नमस्कार, मराठी भक्तिसागरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मृत्यूनंतर आत्मा 24 तासात परत घरी येतो का व त्या आत्म्याची रहस्यमय यात्रा कशा प्रकारे असते हे आपण जाणून घेणार आहोत. गरुड पुराणामध्ये याविषयी सविस्तर माहिती सांगितली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा अचंबित होतो. त्याला लगेच कळतच नाही की तो देह टाकून गेला आहे. जसे काही क्षणांपूर्वी तो जिवंत होता तसंच वाटतं. म्हणूनच तो आपल्या प्रियजनांकडे परत येतो. आत्मा 24 तासात आत्मा घरी येतो, कारण त्याला आपले शरीर, आपले घर, आपली माणसं परत पाहायची असतात. तो बघतो की त्याच्या जाण्याने सगळे दुःखी आहेत, पण काही करू शकत नाही. ही वेदना त्याच्यासाठी असह्य असते. त्या 24 तासात त्याचे शरीर अजूनही घरात असतं, म्हणून आत्मा त्याच्या भोवतीच फिरत असतो. एक प्रकारचा संबंध टिकून असतो. गरुड पुराण सांगतं की आत्म्याचं पहिलं बंधन असतं माया, म्हणून तो घर सोडत नाही. जर त्या दिवशी घरात शांतता, मंत्र आणि दिवा असेल तर आत्म्याला शांती वाटते. पण जर घरात वाद, रडारड, अहंकार असेल तर आत्मा अस्वस्थ होतो आणि तेथेच अडकून राहतो. त्यासाठी 24 तासात पिंडदान आणि प्रायश्चित्त याचे नियम आहेत. त्यामुळे आत्म्याला पुढचं मार्गदर्शन मिळतं. घरच्यांनी त्या दिवशी विशेष प्रार्थना करावी, जेणेकरून आत्मा शांतीने पुढे जाईल. आत्मा त्या दिवशी घरभर फिरतो. त्याचे लाडके कपडे, जागा, आठवणी तो शोधत राहतो. कधीकधी तो आरशात आपल्याला दिसतो, पण आपण घाबरतो. हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी दिवा, बत्ती, उदबत्ती आणि गोड बोलणं हाच खरा सन्मान, कारण तो आपल्याला फक्त भेटायला येतो. गरुड पुराण सांगतं की आत्म्याला एकच अपेक्षा असते, माझं कोणीतरी मला स्मरण करावं, प्रेमाने बोलवावं. जेव्हा आपण त्यांच्या आठवणींना शांततेने स्वीकारतो तेव्हा आत्मा मुक्तीकडे जातो. त्याच दिवशी अंत्यसंस्कार पूर्ण होणं गरजेचं असतं, म्हणजे देहाशी असलेले बंधन संपतं. आत्मा वेळ पाहत नाही, पण भावना मात्र ओळखतो. कोणी आठवतंय का की विसरलंय हे त्याला कळतं. गरुड पुराणामध्ये स्पष्ट सांगितले की 24 तास हे आत्म्याचं मुक्तिपूर्व स्थितीचे अंतर असतं. त्या काळात आपली शुद्ध भावना, प्रेम आणि श्रद्धा आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी विविध ऊर्जा देत असतात. कधी आपल्याला त्याचं अस्तित्व जाणवतं. सुगंध, थंडी, भावना हे सर्व आत्म्याचं सूक्ष्म रूप असतं. कधी एखादं पक्षी, फुलपाखरू अचानक घरी येतं, ते आत्म्याचं सौम्य दर्शन असू शकतं.
गरुड पुराणात सांगितलं गेलं आहे की आत्मा आपल्या प्रियजनांशी शेवटचा संवाद साधायला घेतो. त्या दिवशी जर आपण आपल्या घरात प्रेम, शांती आणि दीप उजळला तर आत्म्याला मुक्ती मिळते. पण जर त्या दिवशी रडणं, अन्न न खाणं किंवा राग ठेवला तर आत्मा हा अस्वस्थ राहतो, त्याला शांती मिळत नाही. 24 तासामध्ये आपण जर त्याचं नाव घेतलं तर त्याला समाधान मिळतं. कोणीतरी अजून आपलंसं समजतंय हे ते ओळखतो. त्याच्या फोटोला फुलं वाहणं, आठवणींना आदर देणं हेच त्याचं खरं श्राद्ध असतं त्या दिवशी. गरुड पुराण असं सांगतं की आत्मा अजूनही आपल्याला आशीर्वाद देतो, विशेषतः जर आपण त्याला शांततेने निरोप दिला तर. 24 तासांचा हा काळ म्हणजे त्याचं आपल्याकडून अखेरचा निरोप घेण्याचा प्रयत्न असतो. आपण प्रेमाने त्याला म्हणतो, जा, मुक्त हो, तेव्हा तोही समाधानाने आपला पुढचा प्रवास सुरू करतो. आणि म्हणूनच मृत्यूनंतर 24 तासांत आत्मा पुन्हा घरी येतो, कारण प्रेम, संबंध आणि आठवणी यांचं अतूट नातं अजूनही टिकून असतं. श्री स्वामी समर्थ.